दारू पिऊन वाहन चालविणाऱ्या विरोधात जेल रोड परिसरासह विविध ठिकाणी कारवाईसाठी पोलिसांची विशेष मोहीम. होळी आणि धुळवडीला दारू पिऊन वाहन चालवणाऱ्या वाहन चालकांवर कारवाईसाठी धुळे पोलीस दल सतर्क झाले आहे. दारू पिऊन वाहन चालविणाऱ्यांवर पोलिसांची करडी नजर असून सोमवारी सकाळपासूनच शहर पोलिसांनी अनेकांची तपासणी सुरू केली आहे. होळी आणि धुलिवंदनाला दारू पिऊन वाहन चालविणे आणि इतर गोष्टी करण्याचे फॅड युवक आणि काही सामान्यांमध्ये दिसून येते. दारू पिऊन अथवा धांगडधिंगा करीत वाहने चालविल्याने अपघाताच्या प्रमाणात वाढ होते. शिवाय अनेक निष्पापांचा नाहक जीव जातो. त्यामुळे होळी आणि धुळवडीला धांगडधिंगा तसेच दारू पिऊन वाहन चालविणाऱ्यांविरोधात कारवाईसाठी पोलिसांनी मोहीम उघडली आहे. शहरातील मुख्य रस्ते आणि विविध चौकांमध्ये पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे. या ठिकाणी ब्रीथ अनालायझरद्वारे तपासणी केली जात आहे. दारू पिऊन वाहन चालविताना आढळून आल्यास तात्काळ गुन्हे दाखल केले जाणार आहेत. या सणाच्या पार्श्वभूमीवर आपल्या हातून कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याचीही खबरदारी घेण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे. तसेच दारू पिऊन वाहन चालविणाऱ्या विरोधात तसेच धांगडधिंगा करणाऱ्या विरोधात मोहीम उघडण्यात आली आहे. या कारवाईदरम्यान धुळे शहर वाहतूक शाखेतर्फे पंचवीस वाहनधारकांवर कारवाईसह सहा बांधकामवर केसेस करण्यात आल्याची माहिती वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. Dhule crime news Abdul Rahman Malik, Dhule.
तर मी A P I Bhushan Kote, शहर वाहतूक शाखा धुळे. आज धुलिवंदन सण यानिमित्त भरपूर नागरिक हे उत्साह साजरा करत असताना काही वाहनधारक हे दारू पिऊन तसे ट्रिपल सीट आणि गोंगाट करत फिरत असतात. यामुळे अपघात होण्याची देखील शक्यता असते. या सर्व गोष्टींना आळा घालण्यासाठी आज आम्ही शहर वाहतूक शाखेच्या कार्यालयासमोर एक मोहीम घेऊन नाकाबंदी आम्ही आयोजित केली होती आणि ह्या नाकाबंदीत आम्ही एकूण पंचवीस वाहनधारकांवर ट्रिपल सीट फिरणारे जे आहेत त्यांच्यावर दंड केलेले आहेत. तसेच दारू पिऊन वाहन चालवणारे जे वाहनधारक आहेत त्यांच्यावर एकूण सहा केसेस केलेले आहेत. ही मोहीम अजून आम्ही असेच पुढील दोन ते तीन तास कंटिन्यू करणार आहोत.